राशी, डेंजर आहे ना? आवडलं का तुला? बसणार काय? नाही बसणार? अरे आवडलं ना? एकदम खतरनाक आहे, एकदम खतरनाक. फुल बॉडी शेक, फुल. बसणाऱ्यांचे हाल पूर्ण होणार एकदम एकदम खतरनाक. डेंजर आहे, डेंजर. तर पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं स्वागत आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये Rahul Shruti Vlogsमध्ये. आम्ही आलेलो आहोत आगरी कोळी महोत्सवमध्ये एन्जॉय करण्यासाठी. तर हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा. आगरी कोळी महोत्सव खास दिवाळी निमित्त, दिवाळी स्पेशल, फुल ऑन धमाल. तर चला मग आपण मेल्यामध्ये आतमध्ये जाऊया. बघू शकता किती मोठे मोठे आकाश पाळणा. अरे बापरे, है ना राशी?
हा.
आता फुल धमाल करायची ना आपण आतमध्ये जाऊन. आता आम्ही फुल धमाल करणार आतमध्ये जाऊन. हा आमचा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, कोणी पण हा व्हिडिओ स्किप करू नका. हा व्हिडिओ खूप भारी आणि मस्त होणार आहे. तर हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा, लाईक करा आणि कमेंट पण करा.
सबस्क्राईब करा, लाईक करा,
चला आता आपण आतमध्ये एंट्री करूयात.
बाय.
आगरी कोळी महोत्सवाचा हा पहिला दिवस होता, त्यामुळे सुरुवात झालेली आहे फटाक्याच्या आतिषबाजीने. खूप सारे फटाके सगळीकडे, नुसता फटाक्यांचा आवाज आहे, कारण वातावरण आहे दिवाळीचं. तर सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
दिवाळी हार्दिक शुभेच्छा.
आणि दिवाळी स्पेशल हा महोत्सव भरवण्यात आलेला आहे तळोजामध्ये.
तळोजा.
आणि मी आणि राशी आम्ही दोघेजण जाणार आहोत एन्जॉय करायला.
एन्जॉय करायला.
आता आम्ही आतमध्ये एंट्री करणार आहोत. तर फायनल आम्ही आतमध्ये एंट्री केलेली आहे. बघू शकता तुम्ही आमच्यासमोर हे बघा, खूप फटाके, खूप फटाके आहे ना राशी?
हा.
खूप फटाके, नुसतेच फटाके वाजत होते, फुल ऑन मजा. हे छोट्या छोट्या वस्तू आहेत सगळ्या, आहे ना राशी? तुला खूप आवडतं नाही?
हा.
हे बघा सगळ्या मुलींसाठी, सगळ्यांसाठी हेअर बँड वगैरे खूप मस्त मस्त.
छोट्या छोट्या मुलींसाठी
इकडे बघू शकता हे शॉप आहे खेळण्यांचं. आणि चला आता आपण थोडंसं पुढे जाऊया. त्याच्या बाजूला हे पण आहे नेल पॉलिश मेकअपचं शॉप.
मेकअप,
त्याच्या पुढे गेल्यानंतर हे आहे चष्मे, खूप क्यूट क्यूट असे चष्मे, मस्त बेबीचे चष्मे, बेल्ट्स वगैरे.
चष्मे, बेबीचे,
त्याच्या पुढे जरासं जाऊया आपण.
या साईडला आता बघा तुम्ही, इथे आहे लोणचेवाला, मस्त सगळ्या प्रकारच्या व्हरायटीचे लोणचे. त्याच्या पुढं आहे मस्त हॉटेल, त्याच्यामध्ये व्हेज नॉनव्हेज सगळं खायला भेटते. इथे गर्दी पण आहे तिथे खायला. चला आता आपण थोडंसं अजून पुढे जाऊयात. हे बघा, हे पूर्ण लाईनमध्ये सगळे खाऊ गल्ली आहे. थोडंसं अजून पुढे गेल्यानंतर हा आहे मेन एंट्रन्स यात्रेचा, म्हणजे महोत्सवाचा, मेल्याचा. समोर नुसतीच रोषणाई, नुसतीच झगमग, जिकडे बघा तिकडे झगमग, जबरदस्त. हा पापड बघा, मस्त मसाले पापड, ओ दाबेली एकच number, noodles, wow wow, veg noodles, ओ मंचुरियन, मंचुरियन बॉल्स, वाव.
Wow.
इकडे बघा तुम्ही, सॅलड आहे मस्त बनवलेला, पापड, परत तेच दाबेली. ही आहे खाऊ गल्ली. तर बघा तुम्ही, आता आम्ही फायनली बसलेलो आकाश पाळण्यामध्ये.
ये है ना doctor uncle.
Rahul Shruti vlogs 32.
Dedu.
Subscribe करो सब लोग, सब लोग सब्सक्राइब और लाइक और कमेंट और शेयर सब करो। सब्सक्राइब करो सब लोग, सब्सक्राइब करो और लाइक करो, शेयर करो। अंकल ये जब नीचे आता है झूला तो इसको थोड़ा डर लगता है। रोने पे आ जाते हैं। सब लोग बोले हैप्पी बर्थडे। कल इसका बर्थडे और हम लोग ने आज इसको गिफ्ट दे दिए मेले में डरा के। इसके एक्सप्रेशन देखो गाइस।
वो वरून जबरदस्त मेला एकदम खतरनाक दिसतोय वरून, जबरदस्त, पब्लिकच पब्लिक. चलो अभी उतरने का समय आ गया. चलो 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 चलो, इकडे इकडे राशी, इकडे
ये बंटा है जैसे आउटसाइड।
चल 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 चलो. फायनली आकाश पाळण्याचा टास्क कंप्लीट झालाय. तलोजामध्ये मेला भरलाय. हे बघा राशी, राशी एन्जॉय केलंस ना? फुल एन्जॉय ना?
हो शीट, सगळ्यात डेंजर आणि खतरनाक पाळणा.
ओ जबरदस्त.
हा.
ट्विस्ट ट्विस्ट, एकच नंबर, एकदम खतरनाक पाळणा.
वो
बघूनच भीती वाटते. आपण तर बाबा याच्यामध्ये कधी नाही बसणार, मला तर खूप भीती वाटते.
एकदम खतरनाक.
तुला कसं वाटतं राशी?
मला पण भीती वाटते.
खूप जबरदस्त. कसे बसतात लोक याच्यामध्ये काय नाही. पूर्ण ट्विस्ट येते, पूर्ण बॉडी एकदम ट्विस्ट होते आणि हे पूर्ण असं सर्कलमध्ये एकदम फुल स्पीडनं फिरतं.
हो,
एकदम डेंजर आहे हा पाळणा, खतरनाक.
थोडे मुवमेंट कॅप्चर करायचा प्रयत्न करूया. राशी, डेंजर आहे ना? आवडलं का तुला? बसणार काय? नाही बसणार? अरे आवडलं ना? एकदम खतरनाक आहे, एकदम खतरनाक. फुल बॉडी शेक, फुल बसणाऱ्यांचे हाल पूर्ण होणार एकदम. एकदम खतरनाक, डेंजर आहे, डेंजर.
चला आता आपण बघूया खाऊ गल्लीमध्ये काय. ओ चिकन लॉलीपॉप, राईस, नूडल्स. हे काय राशी?
भाकरी,
वाव, हे काहीतरी वेगळंच आहे, पॅटीस वगैरे त्या टाईपमध्ये.
इथे सगळे शीखचे आयटम आहेत.
हे कबाब्स आहेत सगळे वेगवेगळ्या प्रकारचे.
गोवा, तंदुरी,
तंदुरी, ओ तंदुरी,
तंदुरी, शीख कबाब,
तंदुरी,
राशी स्पेशल तंदुरी. राशीला खूप तंदुरी आवडते ना. एक पराठा, एक पराठा, नूडल्स, राईस.
हा, नूडल,
आणि हे हॉटेल आहे मस्तपैकी. हे मस्त एकदम एन्जॉय करायचं, मस्त खायचं.
आगरी कोळी महोत्सव खास दिवाळी निमित्त, दिवाळी स्पेशल, फुल ऑन धमाल.
तर आम्ही खूप एन्जॉय केला, फुल ऑन धमाल केली, खाऊन पिऊन झाला. फायनली आम्ही बाहेर आलेलो आहे व आगरी कोळी महोत्सवामधून बाहेर आलेलो आहे. तर तुम्हाला आमचा हा जर व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.
करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
Do subscribe Rahul Shruti vlog. तर भेटूया अशाच छान छान आणि भारी मस्त व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा.
व्हिडिओ
तोपर्यंत बाय बाय.
टाटा, बाय बाय.
आनंदी राहा, खुश राहा.
रहा, खुश रहा, बाय.
सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
Happy Diwali, happy Diwali, happy Diwali.
Diwali, Diwali,
Bye bye.
हा, Bye.